सर्वात आधी तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर kitchen lab मध्ये. अगदी साधा सोपा आणि पण हेल्दी पदार्थ बनवते, सगळ्यांना आवडेल असा, झटपट बनेल असा. त्याच्यासाठी मी घेतलं आहे एक वाटी तांदूळ, तसंच एक वाटी कोंब आलेले मूग घेतले भिजवलेले. त्या ते मी कसे एका रात्रीत भिजून कोंब येतात ते मी तुम्हाला समोर व्हिडिओसमोर सांगितलेलं आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. त्याच्यात अर्ध्या डाळ तुरीची घेतली आहे, अर्धी डाळ आणि वाटाणे टाकले, ताजे वाटाणे. आता मी दोन ते तीन चमचे याच्यामध्ये तेल टाकते. दोन चमचे पुरे झालं, जर मोठा चमचा असेल तर, जास्त तेल नको. आणि अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, त्याला तडतडू देते. तीन मिरच्यांचे तुकडे केले, दोन लसणाच्या कळ्या कापून घेतलेल्या व्यवस्थित छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि ते त्याच्यामध्ये टाकले. आणि बघा आता मी त्याच्यामध्ये थोडे चिली फ्लेक्स टाकले. मला चिली फ्लेक्स टाकायला खूप आवडतात म्हणून मी टाकते, नसेल तर लाल मिरची घ्या, त्याचे छोटे तुकडे टाका, चांगलं वाटतं, टेस्ट छान येतो. हळद प्रमाणानुसार टाकलेली आहे, दुसरं काही टाकलेलं नाही आहे. आता मूग घेतलेले आहे मी एक वाटी, कोंब आलेले, खूप हेल्दी असतात छान. तुम्ही मुगाच्या डाळीची, तुरीच्या डाळीची mix khichdi तर नेहमी करत असाल, पण अख्खे मूग टाकून बघा, खूप छान टेस्टी वाटते. आता बघा या पाण्याला मी उकळी येऊ देते. सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते, तुम्ही पण वेगळ्या पद्धतीने करत असाल, म्हणून मी माझ्या पद्धतीने तुमच्याशी शेअर करते ही रेसिपी. बघा तिखट टाकलं दोन चमचे आणि मीठ चवीनुसार, तसंच थोडे धनाजिरा पावडर टाकू शकता, गरम मसाला पण टाकू शकता. आता मी तीन शिट्ट्या काढून घेते सॉफ्ट व्हायसाठी छान. याच्यात मी बासमती राईस वापरला आहे, तुम्ही साधा इंद्रायणी वगैरे वापरू शकता. त्याची पण खिचडी बघा किती छान वाफ आली. पूर्ण व्हिडिओ बघा, कारण मी समोर तुम्हाला सांगितलेलं आहे की मूग मी कसे भिजवले आणि एका रात्रीत त्याला असे मस्त छान कसे कोंब येऊन गेलेले आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ बघा. बघा आता खिचडी रेडी आहे, खूप टेस्टी आहे, मस्त लागते गरम गरम खिचडी, याच्यासोबत थोडेसे पापड वगैरे. आता बघा मूग घेतले आहे मी दोन वाटी घेतलेले आहे, काचेच्या बाउलमध्ये घेतले, तुम्ही कशा एअरटाईटमध्ये घेऊन घ्या चालेल. त्याच्यामध्ये मी आता पाणी टाकते, एक वाटी पाणी टाकलेलं आहे आधी. आणि बघा त्याच्यानंतर मी अर्धाच इंच पोटाची अर्धा एक इंच तुम्हाला पाणीवरती ठेवायचं आहे. आता दोन वाट्या असेल तर एक वाटी असेल तर अर्धा इंच. बघा रात्रभरात आता हे छान मस्त कोंब येऊन एका रात्रीत तुमचं छान तयार होऊन जाते. थंडी असो काही असो, तुम्ही बघा नक्की बनवा आणि मला सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी.